Dhule जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात असलेल्या गोराणे गावामध्ये अतिक्रमित जागेच्या वादातून गावचे उपसरपंच नंदू रावण पाटील यांच्या शेतालगत उभ्या असलेल्या जेसीबी आणि शेतातील झोपडीला काही समाजकंटकांकडून आग लावण्यात आली असल्याचा प्रकार घडला आहे. पहाटेच्या सुमारास या ठिकाणी आग लागली असल्याचा प्रकार माहिती पडताच ग्रामस्थांनी अग्निशमन दलाला पाचारण केलं, मात्र तोपर्यंत जेसीबी आणि झोपडीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. या घटनेमध्ये जवळपास वीस लाख रुपयांचे नुकसान झाले असल्याचे नुकसानग्रस्त नंदू पाटील यांच्याकडून सांगण्यात आले.
मी नंदू रावण पाटील या गोराणे गावाचा उपसरपंच असून मी या ठिकाणी शेतात गट नंबर तीनशे आठ या ठिकाणी मी झोपडी बांधलेली आहे आणि माझ्या शेताचं काम चालू असताना मी या ठिकाणी माझ्या मित्राचे जेसीबी आणलेलं आहे. तर गावात उपसरपंच या नात्याने चैतन्य पृथ्वीराज कदम, प्रितेश पृथ्वीराज कदम, पृथ्वीराज राजधर कदम आणि परमेराबाई राजधर परमेराबाई पृथ्वीराज कदम, तर हे लोक गावाच्या गावठाण जागेवर अतिक्रम करत होते. अतिक्रम करत असताना त्यांनी काल काल त्यांनी जेसीबीच्या साहाय्याने तिथं मार्किंग करून खड्डे खणण्याचा प्रयत्न केला. तर मी त्या ठिकाणी बोललो की हे चांगलं नाही, गावाचा विरोध आहे तुम्हाला, तर गावाचा विरोध असून तुम्ही या ठिकाणी अतिक्रम करू नका. या अतिक्रम हे सांगण्यावरून त्यांना राग आला. राग आल्यानंतर त्यांनी हा या ठिकाणी मी धुळ्यात मी धुळ्यात वास्तव्याला आहे, तर या ठिकाणी त्यांनी येऊन पेट्रोल टाकून झोपडी आणि जेसीबी जा जाळून टाकलं. मग आमच्या पुतण्याने आम्हाला पेट्रोल भरण्यासाठी पेट्रोल पंपावर जात असताना त्यांनी फोन केला की काका तुमच्या झोपडीला आणि जेसीबीला आग लागली. ते समजल्यावर आम्ही या ठिकाणी माझ्या पोरगा, बायको, माझ्या साल्यासह आम्ही फोर व्हीलर गाडीने या ठिकाणी दाखल झालो. तोपर्यंत गावकऱ्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न सुरू होता पाण्याच्या टँकरच्या साहाय्याने.
अ, किती लाखाचं नुकसान झालं असेल साधारण सगळं?
साधारण वीस एक लाखाचे नुकसान आहे. आम्ही या ठिकाणी झोपतो, माझा वॉचमॅन झोपतो, मी झोपतो, कामगार झोपता, तर त्यांनी आम्हाला जिवंत जाळण्यासाठी हा कृत्य केलेलं आहे असं आमचं ठाम मत आहे या ठिकाणी.